नाही, आशा वर्कर ही फार या सगळ्या कोरोनाच्या सगळ्या संकटामध्ये त्या बिचाऱ्यांनी खूप मेहनत घेतली. अनेकांची बोलणी त्या भगिनीला ऐकावी लागली, अनेकांची टोणपे ती सहन करून दारादारापर्यंत पोहोचली आणि तिला अत्यंत आमच्याच सरकारने आता दोन हजाराचं मानधन त्या ठिकाणी देण्याचं मान्य केलं तिला. या जुलैपासून सुरू होत आहे. पूर्वी तर ती जेवढं काही काम करेल, प्रत्येक पेशंटला जर ती दवाखान्यात पोहोचली त्याच्या त्या भरोशावर ती काम करायची आणि ही सगळ्या घरा दारापर्यंत जाऊन काम करणारी आशा वर्कर आमची भगिनी आहे, तिचा सन्मान केला गेला पाहिजे, तिच्या कामाचं कौतुक केलं गेलं पाहिजे. म्हणून भाऊबीजेच्या दिवशी या सर्व आशा वर्करांना जिल्ह्यातील चोवीसशे आशा वर्करचा आम्ही अकराशे रुपये रोख आणि चारशे रुपयाची साडी चोळी देऊन त्या भगिनीचा रक्षाबंधन दिवशी सत्कार करावा, सन्मान करावा हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांच्या कामाला प्रोत्साहन तर आपण देतोच आहोत, पण प्रत्यक्ष त्याच्या कामाची कोणीतरी त्या कामाच्या संदर्भात काय म्हणतात त्याला गांभीर्यानं त्या कामाला त्याचं कामाची वाहवा केली किंवा त्या कामाचं मूल्यमापन केलं, ही माहिती लोकांपर्यंतही जावी आणि ती गेलीच आहे. अशा वर्करांचा हा सन्मान, माझ्या त्या भगिनीचा सन्मान राखीच्या दिवशी करायचा मी निर्णय घेतलेला आहे.